नमस्कार, मी Santosh Patil, Doctor Bawasakar Technology Agro Private Limited Pune प्रतिनिधी, रावेर तालुका. आज आपण आलो आहोत श्री सुनील पाटील केऱ्हाळे यांच्या शेतामध्ये. आज त्यांच्या शेतामध्ये आपण टरबूजाला टरबूज हे पीक लावलेलं होतं. त्याला काही त्यांनी ट्रीटमेंट केली, आपले बावस्कर टेक्नॉलॉजीचे काही त्यांनी प्रॉडक्ट वापरले, त्याच्याबद्दल आपण त्यांचं मत जाणून घेऊया. आज त्यांच्या मळ्यामध्ये हार्वेस्टिंगचं काम चालू आहे आणि ते हार्वेस्टिंग कोण करत असताना त्यांना काय काय फिलिंग होतंय किंवा त्यांना काय अनुभव आले त्याच्याबद्दल आपण त्यांची आज माहिती घेऊया. पूर्ण नाव सांगून द्या,
माझं नाव सुनील गणेश पाटील, राहणार केऱ्हाळे बुद्रुक, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर सांगा
माझा मोबाईल नंबर आहे nine seven six four four nine two seven five seven.
तुमचं.
आणि हा प्लॉट मी आठ जानेवारीला लागवड केलेला होता आणि त्याच्यानंतर यांचं बावस्कर टेक्नॉलॉजीचं मला मी पूर्ण ट्रीटमेंट वापरलं. आपलं जर्मिनेटर, प्रिझम, हार्मोनी, न्यूट्राटोन, स्प्लेंडर, राईपनर सर्व प्रोडक्टांचा मी यूज केला, तर मला त्याचे रिझल्ट खूप छान भेटले.
एकंदरीत तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल आमच्याबद्दल?
मी शेतकऱ्यांना हे सांगू शकतो सांगू इच्छितो की बुवा त्यांनी जे आहे त्यांनी यांचे प्रोडक्ट वापरू वापरू शकतात, कारण आता हे व्हायरसचं प्रमाण जास्त असल्यामुळे असताना सुद्धा माझ्या इथं व्हायरसचं खूप कमी प्रमाणात फळांचे फळांवरती व्हायरस जो आहे तो खूप कमी कमी प्रमाणात आहे.
जे अनुभव आला तो म्हणजे हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर व्हायरस तुमचा कमी झाला, तुमच्या कंट्रोलमध्ये राहिला कंट्रोलमध्ये राहिला आणि
कंट्रोलमध्ये राहिला कंट्रोलमध्ये राहिला जेवढा वाढायला पाहिजे होता तेवढा नाही वाढला, कमी राहिला.
खर्चाच्या बाबतीत काय सांगाल?
खर्च जेमतेम ठीकच आहे, म्हणजे आपण जो बाहेरचा पण तो वापरतो त्याच्यापेक्षा थोडासा कमीच आहे खर्च. ह्या वर्षीच्या हिशोबाने जर का बघितलं तर ह्या वर्षी जो लोकांचा खर्च झाला त्याच्यापेक्षा खूप कमीमध्ये खर्च झालेला आहे माझा या वर्षी.
बरं बरं,
आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे खर्च केल्यानंतर सुद्धा आपले पैसे येतील याची गॅरंटी नसते, पण आज आले माझे माझे हार्वेस्टिंग होते, माल चांगला तुटतोय, एक नंबरमध्ये पण माल जातोय. आता गाडी चालू आहे भरणी, आता किती येतो माल तर त्याच्यावरती मी बोलतो तसं नंतर.
चला आता आपण जाणून घेऊया आमच्या कंपनीचे डीलर.
नमस्कार, मी नितीन पाटील, अक्षरा ॲग्रो एजन्सी. ऑस्कर टेक्नॉलॉजीचे व्यवस्थित प्रोडक्ट वगैरे व्यवस्थित वापरले, त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन दिलं गेलं, त्या हिशोबाने त्यांनी बरोबर फवारणी वगैरे केली, डोसेस वगैरे दिले, त्याचे त्यांना चांगले रिझल्ट आलेत आणि आज ते खुश पण आहेत, कारण त्यांचा माल तुटतो आहे. आम्ही आमच्याकडनं जे मदत देऊ शकतो ती आम्ही त्यांना दिली.
एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जे हार्वेस्टिंग सुरू आहे याच्याबद्दल श्री सुनील पाटील साहेब हे म्हणजे समाधानी आहेत, कारण आपण Bawaskar technology agro private limited ही कंपनी शेतकऱ्यांच्या सेवेत आहे आणि त्यांनी जे जे प्रॉडक्ट तयार केलेले आहेत ते स्वतःचं रिसर्च आहे आणि त्या रिसर्चमधून आज हे आपल्याला दिस बघायला मिळतंय. आज आपण एकंदरीत जर एरियामध्ये बघितलं तर रावेर तालुक्यामध्ये टरबूजाची लागवड यावर्षी खूप चांगली झालेली होती चांगल्या प्रकारे झालेली होती आणि खूप संख्येने टरबूज लागलेलं होतं. पण झालं काय की व्हायरस नावाचा जो काही रोग असतो तो व्हायरस नावाचा रोग या इथे रावेर तालुक्यामध्ये त्यांनी थैमान घातलं आणि बऱ्याचशा कंपन्या समजा ट्रीटमेंट असतील किंवा बरेचसे शेतकरी असतील यांचे खूप अ, नुकसान झालेलं आहे. परंतु सुनील पाटील यांनी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. हे आपण आता त्यांच्या तोंडूनच ऐकून घेतलेलं आहे. त्याच्याबद्दल सुनील पाटील यांचे खूप खूप धन्यवाद.